गांव-गांव के गरीबों की आवाज V News media के साथ हम बनेंगे आपकी आवाज। जनता की आवाज सीधी सरकार के पास। न्याय और सम्मान की जंग, गरीबों के मान सम्मान स्वाभिमान की जंग।
काय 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 भावना आहेत मनात? काय?
भावना काय नाही, दुसरा प्रॉब्लेम काय, बाईकवाला, मी आज गाडी गाडी चालवतो, मी हे करतोय, उद्या जर कमी जास्त काही रोडवरती बाईकवाला येतंय, हे येतंय, फोर व्हीलरवाला येतंय, टू व्हीलरवाला येतंय, धक्का लागला, हे ड्रायव्हरच का गलती? याचा कोण निरुद आहे का नाही? काय आहे? 7 लाख रुपये, 8 लाख रुपये जर भरायचे असेल तर आम्ही तिकडे भाजीपाला, इकडे शेती आहेत आम्हाला थोडं थोडं ते त्याच्यात आम्ही भागून घेतो ना. मग हे आम्हाला एवढं जर करायचं तर मग कशाला आम्ही ड्रायव्हर केले असते? आमच्या घरात मग तिकडे करू. मग 7 लाख 8 लाख जर भरायचेच असेल तर, एवढे पैसे असेल तर आम्ही करू तिकडे आमचं.
मग तुमची मागणी काय? कायदा रद्द करावा?
मागणी हे कायदा रद्द व्हायला.
काला नियम बंद करावा.
हे नको, हे विचित्र आहे एकदम विचित्र, म्हणजे आम्हाला याच्यावरती बोलता येत नाही, पण हे कायदा वापस घेणे.
मर्डर केल्यावर पण 10 वर्ष.